नांदेड समाज कल्याणचे 60 विद्यार्थी श्रीहरिकोटाला रवाना. इस्रोच्या भूमीतून भरारीचे पंख घेऊन परता. महेश वडदकर, निवासी उपजिल्हाधिकारी, नांदेड. भारतीय अंतराळ संस्था म्हणजे इस्रो ही देशाची अंतराळ संशोधनातील महत्वाची संस्था असून या ठिकाणावरून आकाशात भरारी घ्यायचे पंख आणि त्यासाठी लागणारे बळ घेऊन परत या, अशा शब्दामध्ये निवासी उपजिल्हाधिकारी महेश वडदकर यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. समाज कल्याण विभागातील 60 गुणी विद्यार्थ्यांची एक टीम शैक्षणिक सहलीसाठी श्रीहरिकोटा येथे रवाना झाली. यावेळी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण शिवानंद मिनगिरे यांनी या विद्यार्थ्यांपैकी काहींना अंतराळशास्त्र सारख्या विभागात काम केल्यास मला आनंदच होईल. हा एक प्रशिक्षण दौरा असून विद्यार्थ्यांना नव्या क्षेत्रातील भरारी देण्यासाठी राज्य शासनाने आयोजित केला आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. मिनगिरे यांच्या मार्गदर्शनात हा कल्पक अभ्यास दौरा आयोजित करण्यात आला. यावेळी समाज कल्याणचे अधिकारी विलास केंद्रे, सेवानिवृत्त समाज कल्याण अधिकारी बापू दासरी उपस्थित होते. हे विद्यार्थी हैदराबाद येथून विमानाने जाणार आहेत. त्यांना आज हैदराबादला बसने रवाना करण्यात आले. अधिकाऱ्यांनी हिरवी झेंडी दाखवून सहलीस रवाना केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पंपटर यांनी केले तर आभार रामदास पेंडकर यांनी मानले. पहा फक्त HRD news channel. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नांदेड. आज आपल्या नांदेड जिल्ह्यातील चार निवासी शाळेमधील जवळपास 60 विद्यार्थी इस्रो श्रीहरिकोटा या ठिकाणी रवाना होत आहेत. सर्व विद्यार्थ्यांना विज्ञानाची आवड निर्माण व्हावी, विद्यार्थ्यांच्या जे काही सायन्स असेल किंवा मग कुठलेही अभ्यासाच्या दृष्टिकोनातून त्यांना एक चांगला अनुभव मिळायला पाहिजे, हा दृष्टिकोन समोर ठेवून माननीय आयुक्त महोदय, माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज श्रीहरिकोटा या ठिकाणी विमानाने प्रवास करणार आहोत. या ठिकाणावरून हैदराबाद येथून आपलं विमान श्रीहरिकोटा येथे निघणार आहे. तर त्या अनुषंगाने आम्हा सर्व मागासवर्गीय विद्यार्थ्यांना एक आगळा वेगळा अनुभव, विमानात बसण्याचा अनुभव आणि श्रीहरिकोटा या ठिकाणी सायंटिस्टला भेटण्याचा वेगळा अनुभव या ठिकाणी ते विद्यार्थी घेणार आहेत. म्हणून ही वैज्ञानिक सहल या ठिकाणावरून निघणार आहे. या कार्यक्रमाला आमच्या जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी सन्माननीय RD साहेब महेश वडदकर साहेब या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनीही शुभेच्छा या ठिकाणी दिलेल्या आहेत. माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी या यात्रेला शुभेच्छा दिलेल्या आहेत. म्हणून मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि सर्व विद्यार्थ्यांना आमच्या शुभेच्छा देतो आणि सर्व आमच्या विद्यार्थी बांधव असतील, त्यांचे पालक असतील, सर्वांना एक वेगळा अनुभव घेण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी एक आम्हाला म्हणजे परवानगी दिलेली आहे. त्याबद्दल मी सर्वांचेही आभार मानतो आणि या ठिकाणी थांब. आपण चार निवासी शाळा आहेत, माहूर, नायगाव, हदगाव आणि उमरी या चार निवासी शाळेतले आमचे विद्यार्थी आहेत. 30 मुली आणि 30 मुलं हे आपण परीक्षा घेऊन त्यांची निवड केलेली आहे. 800 विद्यार्थ्यांमधून 60 विद्यार्थ्यांची निवड या ठिकाणी केलेली आहे. हे सर्व विद्यार्थी एकदम अभ्यासाच्या सहलीमध्ये सहभागी झालेले आहेत. मी सर्वांचे या ठिकाणी अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.